भंगलेलं स्वप्न. कोल्हापूर जिल्ह्याच्या एका छोट्याशा खेडेगावात स्नेहल आपल्या आईवडिलांसोबत राहत होती. सतरा अठरा वर्षांची, लांबसडक केस, गोरीपान आणि डोळ्यांत एक निरागस चमक असलेली स्नेहल गावात सगळ्यांच्या नजरेत भरायची. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. वडील शेतकरी, आई मोलमजुरी करायची. तरीही स्नेहलच्या चेहऱ्यावर कायम हसू असायचं. स्नेहलला शिक्षणाची आवड होती, पण दहावीनंतर घरी पैसे नसल्यामुळे तिचं शिक्षण थांबलं. तिचं स्वप्न होतं की मोठ्या शहरात जाऊन काहीतरी कमावावं, आईबाबांना मदत करावी. माया मॅडमचा गावात प्रवेश. एक दिवस गावात चैतन्य पसरलं. मुंबईहून काही वर्षांनंतर माया मॅडम नावाची एक बाई गावात आली होती. ती पूर्वी याच गावातली होती, पण आता मुंबईत राहत होती. तिचं राहणं, बोलणं, कपडे सगळंच वेगळं होतं. अगदी झगमगाट असलेली ती. लोकांना खूप सुखी महिला असावी असं वाटायचं आणि त्यामुळे सगळे तिचा आदर करायचे. ती खूप श्रीमंत आणि प्रभावशाली वाटायची. स्नेहल माया मॅडमच्या नजरेत भरली. किती सुंदर आणि गोड पोरगी आहे, असं ती सगळ्यांसमोर बोलू लागली. काही दिवसांनी तिनं स्नेहलच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांना भेट घेतली. तुमची मुलगी फारच गोड आहे. तिला मी मुंबईला नेते, थोडंफार ट्रेनिंग देते. काही दिवस थोडं सोबत ठेवलं तर एखाद्या श्रीमंत मुलाशी लग्न लावून देईन. ती राणी होईल, राणी, असं म्हणत माया मॅडमनं मोठं स्वप्न स्नेहलच्या आईवडिलांना दाखवलं. यामुळे आईवडील थोडे घाबरले, पण माया मॅडमनं इतकं प्रेमानं आणि खात्रीनं सांगितलं की अखेर त्यांनी काळजावर दगड ठेवून शेवटी होकार दिला. मुंबईची कटू सुरुवात. दुसऱ्या आठवड्यात स्नेहलचा प्रवास सुरू झाला. ट्रेनमध्ये बसताना तिचं मन गोंधळलेलं होतं. एकीकडे घर, आईबाबांची आठवण, तर दुसरीकडे मुंबईसारख्या मोठ्या शहरात जाण्याचं रोमांच. माया मॅडम तिचं कौतुक करत होती. बघ बघ, किती मोठी संधी आहे तुझ्यासाठी. मुंबईत उतरल्यावर स्नेहलची स्वप्नातली नगरीसमोर उभी राहिली. उंच उंच इमारती, चकचकीत गाड्या, झगमगाट. काही वेळासाठी ती मंत्रमुग्ध झाली, पण ही झगमग फार काळ टिकली नाही. माया मॅडम तिला एका छोट्याशा खोलीत घेऊन गेली. तिथं अजून दोन मुली होत्या. त्या गप्प होत्या. स्नेहलशी कोणी फारसं बोललं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी माया मॅडमनं तिच्यावर मेकअप लावला, कपडे बदलायला लावले, फोटो काढले. हे फोटो श्रीमंत मुलांना दाखवायला लागतात, असं म्हणून माया मॅडमनं विषय टाळला. हळूहळू स्नेहलला जाणवू लागलं की काहीतरी चूक आहे. ती एकदा बाथरूमला जाताना एका खोलीतून आवाज ऐकला, रडणाऱ्या मुलीचा आवाज. मग तिचं लक्ष गेलं की त्या दोघी मुली कायम डोळे खाली घालून फिरायच्या, बोलत नसत. ती ज्या ठिकाणी होती तिथे तिला कुठेच बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. फोन नव्हता, दरवाजा बंद असायचा. आणि माया मॅडम आता तिच्याशी हुकुमी भाषेत बोलू लागली होती. प्रेम, आपुलकी हरवली होती. एक दिवस एक माणूस स्नेहलसमोर उभा राहिला. त्याचा चेहरा वासनेनं भरलेला होता. माया मॅडमनं हसत सांगितलं, हा तुझा माणूस तुझं भलं करेल, तू नीट वाग, नाहीतर परिणाम वाईट होतील. स्नेहलचं अंग थरथरू लागलं. हे काय आहे? मला तर म्हणाली होतीस लग्न लावून देईन. मूर्ख आहेस का तू? राणी बनवायला म्हणून मुंबईत कुणी कुणाला आणतं का? असं म्हणून माया मॅडमनं थट्टा केली. त्या रात्री स्नेहलनं तो दरवाजा बंद करून झोपून घेतली. रात्रभर रडत राहिली. स्वप्नभंग झालं होतं.
जिद्दीची ज्योत आणि सुटका. स्नेहलला हळूहळू हिंमत आली. तिनं त्या खोलीत असणाऱ्या दुसऱ्या मुलीशी बोलण्याचा प्रयत्न केला. तिचं नाव होतं पायल, उत्तर प्रदेशातून आणलेली. पायलनं सांगितलं की ती दोन वर्षांपासून इथे अडकली आहे, कोणताही मार्ग नाही. पण स्नेहलचा निश्चय झाला, ती काहीही करून बाहेर पडणार होती. एका रात्री जेव्हा माया मॅडम एका पार्टीला गेली होती, स्नेहलनं पायलच्या मदतीनं खिडकीतून बाहेर पडायचा प्रयत्न केला. दोघींनी मिळून एका शेजारच्या दुकानात जाऊन पोलिसांना फोन केला. काही तासांत पोलिसांनी छापा टाकला आणि माया मॅडमला अटक केली. नव्या स्वप्नाची पहाट. स्नेहल गावात परत आली, पण ही परतीची गोष्ट वेगळी होती. लोकांनी अनेक प्रश्न विचारले, पण तिच्या आईवडिलांनी तिला घट्ट मिठी मारली आणि फक्त एकच वाक्य म्हटलं, तू जिवंत आलीस हेच पुरे. स्नेहल आता गावात आहे, पण तिचं ते जुनं स्वप्न पूर्ण झालेलं नाही. आता ती इतर गावकऱ्यांना, विशेषतः मुलींना अशा बनावट स्वप्नांच्या फसवणुकीपासून वाचवते. ती मुलींसाठी जागरूकता शिबिर घेते. आता ती ग्रामीण भागातील मुलींना सावध करण्याचं काम करीत आहे. तिच्या सोबतीला आता पोलीस आहेत. ती म्हणते, स्वप्न पाहायचीच, पण डोळे उघडे ठेवून. ही कथा मुलींच्या सुरक्षेसाठी एक सावधगिरी आहे. कृपया अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवू नका. अशा घटना आज समाजातही मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. यापासून सावध व्हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.